बघा, एका घड्याळाची छापील किंमत 820 रुपये होती. एका व्यक्तीने ते घड्याळ सलग दोन सवलतीनंतर 570.72 रुपयास खरेदी केले. जर का त्यातील पहिली सवलत 20% असेल तर दुसरी सवलत किती असा प्रश्न. उत्तराप्रत जायचं कसं सर? लेकरांनो, सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं सवलत या शब्दाचा अर्थ, सवलत म्हणजे सूट, लक्षात घ्या. या गणिताची मांडणी लक्षात घ्या. घड्याळाची छापील किंमत 820 रुपये. आता इथं गुणिला स्वरूपात एका व्यक्तीने ते घड्याळ सलग दोन सवलतीनंतर 570.72 रुपयास खरेदी केलं. जर का त्यातील पहिली सवलत 20%, पहिली सवलत ही आहे छापील किंमत. लेकरांनो, बारीक लक्ष द्या, ही आहे छापील किंमत. त्यातील पहिली सवलत, ही पहिली काय हो सवलत 20%. जर का त्यातील पहिली सवलत 20% असेल तर दुसरी सवलत म्हणजे दुसरी सूट किती असा प्रश्न केला. इथं गुणिला स्वरूपात दुसरी सूट किंवा सवलत यक्स टक्के होती असं गृहीत धरू. या दोन सवलती प्राप्त केल्यानंतर, मिळवल्यानंतर ते घड्याळ प्रत्यक्षात 570.72 रुपयास त्या व्यक्तीला मिळालं किंवा त्या व्यक्तीनं ते खरेदी केलं, दोन सवलतीचा लाभ मिळवून. आता या गणिताची विस्तृत मांडणी. 820 गुणिला 20% ही सूट आहे. सवलत म्हणजे सूट, अर्थात 100ची वस्तू 80 रुपयास 20% सवलतीप्रमाणे. 20% सूट याचा अर्थ 100वर 20 रुपये सूट. एका वाक्यात 100ची वस्तू 80 रुपयास, मग मांडताना 80 भागीला 100 ही झाली पहिली सूट. दुसरी सूट किती असा प्रश्न. दुसरी सूट आम्ही यक्स टक्के समजली. यक्स टक्के मांडायचे कसे? यक्स छेदस्थानी 100. ओके. या दोन सुटीचा आस्वाद घेतल्याच्या नंतर ते घड्याळ 570.72 रुपयास त्या खरेदीदाराला मिळालं, त्या व्यक्तीला मिळालं. ओके. आता इथं या शून्यासाठी हा शून्य, या शून्यासाठी हा शून्य गायब, 82 उरतात इथं. गुणिला स्वरूपात हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा, छेदाछेदाचा. 8 गुणिला एक्स 8x लेकरांनो, इथं छेदस्थानी 100, समोर 570.72. ओके, आता लक्षात घ्या, 8x एकटे करा, 570.72 कडे जाताना हे 100 गुणिला स्वरूपात किंवा छेदस्थानी असलेले हे 100 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अंशस्थानी मांडावे लागतात. आता हे या पदासोबत गुणिला असलेले 82 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. हे 82 आता भागीला. ओके, लक्षात घ्या, गणिताला इकडे घेऊ त्यापूर्वी हे अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदामध्ये शून्य घ्या. मात्र शून्य किती घ्या हा प्रश्न. इथं दशांश चिन्हानंतर दोन स्थळ आहेत, म्हणून दोन शून्य असलेली कोणती, एकावर दोन शून्य असलेली संख्या छेदामध्ये गुणिला घेतली म्हणजे हे दशांश चिन्ह गायब. ओके, आता हा झालेला बदल 8x बराबर 570 आणि दशांश चिन्ह गेलं, एकक दशक शतक हजार दस हजार, 57,072 गुणिला 100, आता भागीला 82 गुणिला 100. लक्षात घ्या, या 100ला 100 गायब आणि हा भाग लेकरांनो 696 न जातो. एवढ्या लवकर कसं केलं सर? दिवसभरामध्ये या गणिताचं मनन चिंतन चालू असते, प्रश्न विचारतात लेकरं आणि असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत का? या काळजीपोटी आपल्या हितार्थ हे सगळे गणित रात्रीचा दिस करून अपलोड करणं हे माझं दैनंदिन कर्म प्रपंच. यातून मला पैसे मिळावे ही माझी भावना नाही, तुमच्या जीवनाचं कल्याण व्हावं हा अट्टहास. माऊलीकडे ही प्रार्थना लक्षात घ्या. आता अंशामध्ये 696 आणि भागीला सॉरी, अंशामध्ये आता फक्त 696 उरले. याचा अर्थ 8x बरोबर 696. आता लेकरांनो, एक्सला एकटं करा. 696 कडे जाताना 8 भागीला स्वरूपात मांडावे दाखवावे लागतात. यक्स बराबर काय, हा भाग द्या. आठी आठी 64, उरले 5 झाले 56, आठी साती 56. हे यक्स म्हणजे 87 म्हणते. याचा अर्थ 100ची वस्तू 87ला, म्हणून 100 मधून ही यक्स टक्के सूट आहे लेकरांनो, लक्षात घ्या. आपण दुसरी सूट यक्स टक्के पकडली होती. यक्स टक्के म्हणजे कसे, लक्षात घ्या. यक्स टक्के ही आपण दुसरी सूट गृहीत धरली. यक्स छेदस्थानी 100, याचा अर्थ या यक्सची किंमत 87 छेदस्थानी 100, 100ची वस्तू 87ला असं या सुटीला म्हणायचं. म्हणजे 100 वजा 87 प्रत्यक्षात सूट किती हो? शेकडेवारी, शतमान, टक्केवारीमध्ये 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत गणित नेले जातात. म्हणजे 13% ही त्या व्यक्तीस मिळालेली दुसरी सवलत अर्थात सूट. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर लेकरांनो कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, जेणेकरून मला त्या प्रश्नांचं उत्तर देणं तात्काळ सहज शक्य होईल. कॉमेंटच्या माध्यमातून विचारले एखाद्या वेळेस तुम्ही प्रश्न तर कॉमेंट या सेक्शनमध्ये टाईप करायला बराच वेळ जातो. वहीवर लिहा, मनन चिंतन करा, वहीवर लिहा. वेळेची बर्बादी आणि टाईप करणं यामध्ये बरीच दगदग. त्यापेक्षा तुम्हाला आव्हानात्मक वाटणारी प्रश्न ह्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.